एक जुडी मेथी साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. मेथीमधलं सर्व पाणी नितळलं की ती बारीक चिरून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यात 1 कप दही घालून घ्यायचे. 1 कप दह्यासाठी 2 चमचे बेसन घालायचे. दही आणि बेसन मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रवीने किंवा विस्कीने सुद्धा दही आणि बेसन फेटून घेऊ शकता, पण शक्यता तर मिक्सरलाच फिरवून घ्या. मिक्सरला फिरवल्याने बेसनाच्या गुठळ्या मोडल्या जातात. तुम्ही पाहू शकता, इथे मी दही आणि बेसन मिक्सरला फिरवून घेतले. एका कढईमध्ये 1 पळी तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घालायच्या. लसणीच्या पाकळ्या जास्त नाही, 1 ते 2 मिनिटच तिचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घ्यायची. मेथी तेलामध्ये परतून घ्यायची. 2 मिनिटं झाल्यानंतर मेथी छान परतली गेली. त्यामध्ये 2 चिमटीभर मीठ घालून घ्यायचे. मीठ नेहमी शेवटीच घालायचं, कारण मेथीच्या भाजीला स्वतःचं असं पाणी सुटतं. त्यामुळे मीठ घातल्यानंतर त्याला आणखी पाणी सुटतं आणि भाजी चिकट होते. इथे आपण भाजीवरती झाकणही ठेवलेलं नाहीये आणि पाणीसुद्धा घातलेलं नाहीये. एका मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मेथीच्या भाजीत घातलेल्या लसणीच्या पाकळ्यासुद्धा काढून आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या तोडून घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यात सुद्धा ठेचून घेऊ शकता. 2 पळी तेल गरम करून त्यामध्ये पाव चमचा मोहरी तडतडली की पाव चमचा जिरा घालून घ्यायचे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, त्यानंतर तयार केलेलं लसूण आणि मिरचीचं वाटण घालून घ्यायचे. तेलामध्ये लसूण आणि मिरचीचं वाटण 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. अशी पेस्ट घातल्यामुळे कढीला खूपच छान चव येते. 2 मिनिटं लो फ्लेमवरती छान परतून घेतले. त्यानंतर दही आणि बेसन मिक्सरला फिरवून घेतलं होतं, त्यामध्ये 1 कप पाणी घालून घालून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात 2 कप पाणी घालून कढीत घालून घ्यायचे. मी आणखी 1 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे 1 कप दह्यासाठी 4 कप पाणी आणि 2 चमचे बेसन. पण जर तुम्ही ताक घालून कढी करणार असाल तर 1 कप ताकसाठी मी जो मोठा चमचा बेसन घातले तो 1 मोठा चमचा बेसन घालायचा आहे. म्हणजे जर 1 कप ताक असेल त्यासाठी 1 चमचा बेसन. अर्धा चमचा हळद घालून सर्व मिक्स करून 2 ते 3 मिनिट उकळून घ्यायची. कढीमध्ये मी अजून मेथी किंवा मीठ घातलेले नाहीये. 3 मिनिटं झालेली आहेत. कढीला खदखदून उकळी आली आहे. आता त्यामध्ये तयार केलेली मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. मेथीची भाजी जास्त शिजवायची गरज नाही, कारण ती आधीच आपण शिजवून घेतली आहे. या पद्धतीत कढी केल्यामुळे तुम्ही पाहू शकता, दही आणि पाणी वेगळं झालेलं नाहीये, म्हणजेच कढी फाटलेली नाहीये. बेसन घातल्यामुळे कढीला ताटसरपणा आलाय. कढीला छान उकळी आली आहे. तर शेवटी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
2 चिमटे एवढी साखर घातली आहे. तुम्हाला साखर नसेल आवडत, तुम्ही नाही घातली तरी चालेल. तुम्ही बघू शकता आपली कढी तयार झालेली आहे. आता ती आपण सर्व करून घेऊया. कढी उकळताना कढीचा सुवास घरात सर्वत्र दरवळलाय, त्यामुळेच कढी खावीशी वाटते. तुम्ही बघू शकता अप्रतिम चवीची आपली कढी तयार झाली आहे. इतपत ती दाटसर मी ठेवली आहे. या कढीत मेथी असल्यामुळे ही कढी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. कढीला रंग सुद्धा सुरेख आलाय. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आता आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. 4 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. ह्या चमच्याने मी शेंगदाणे मोजून घेतलेत. भाजून झाल्यावर शेंगदाण्याची साल काढून घेतली. एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून घ्यायचे. पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायची आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची. मिक्सर फक्त एकदाच पहिल्यांदा जो मी फिरवला त्यावेळेस मी थोडेसे शेंगदाणे बाजूला काढून ठेवले होते. ते का हे मी तुम्हाला पुढे सांगेन. आणि त्यानंतर उरलेले शेंगदाणे पुन्हा मिक्सरला फिरवून घेतले. ज्या चमच्याने शेंगदाणे घेतले त्याच चमच्याने 3 चमचे सुकं खोबरं घेतले. तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, आधा इंच आलं घेतले. तव्यामध्ये 1 पळी तेल घालून आलं आणि लसूण परतून घ्यायचे. त्यामध्ये सुकं खोबरं घालायचे, ते सुद्धा लो फ्लेमवरती तांबूस रंगावरती परतून घ्यायचे. खोबरं तांबूस रंगावरती परतून झालं की एका ताटलीत काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. थंड झाल्यावरती मिक्सरला फिरवून वाटण तयार करून घ्यायचे. 2 पळी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये 1 चमचा जिरा घालून घेतले. जिरा फुललं की एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पाव चमचा हिंग घालून घ्यायचे. सर्व तेलात छान परतून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलाय. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला सुद्धा घालू शकता. सुके मसाले घालून सर्व तेलात अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. कांदा आणि मसाले परतून झाले की एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलात परतत राहायचे. आता आपल्याला आपण तयार केलेलं वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचे. वाटण सुद्धा तेल सुटेपर्यंत त्यात परतून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्याच्या आमटीला चव खूप छान येते. लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत वाटण परतून झालं की मिक्सरला फिरवलेले शेंगदाणे आपल्याला घालून घ्यायचे. आता यामध्ये पाणी घालायचे. तुम्हाला शेंगदाण्याची आमटी कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. इथे मी 1 ग्लास गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला तरीसुद्धा खूप छान येते. यानंतर सुद्धा मी आणखी पाव ग्लास पाणी घालून घेणार आहे.
उकळी आल्यानंतर जे शेंगदाणे आपण बाजूला काढून ठेवले होते ते घालून घ्यायचे. असे शेंगदाणे घातल्यामुळे ते खाताना दाताखाली आले की आमटीची चव आणखीनच अप्रतिम लागते. आमटीला उकळी येतानाच मी त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले. मीठ घालायची क्लिप माझ्याकडून मिस झाली आहे. शेवटी कोथिंबीर घालून गार्निश करून घ्यायचे. शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान तरी आले आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. चवीला ही खूपच अप्रतिम लागते. पोळी, भाकरी किंवा भातासोबत तुम्ही ही आमटी खाऊ शकता. रोज रोज तीच वरण आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे 2 प्रकार नक्की करून बघा. जेवणाला सोबत भाजी नसेल तरी नुसत्या सुवासाने आणि चवीने चाटून पुसून खाल. पोळी भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खाल्ल्यावर चव विसरता येणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. भेटूया पुन्हा अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.